आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गर्भाशयाच्या मुखाचं कॅन्सर HPV किंवा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाच्या साधारण व्हायरसमुळे होतं. खरं तर 80% स्त्रियांमध्ये हा इन्फेक्शन होतो. बरेचदा हा निघूनही जातो स्वतः. पण काही प्रकारचे HPV असे आहे ज्याच्यामुळे सर्वायकल सेल्समध्ये बदल होता आणि कालांतराने तिकडे कर्करोग होऊ शकतो. एक सामान्य समज अशी आहे की HPV vaccine फक्त मुलींसाठी आहे आणि ती असुरक्षित आहे. दोन्हीही खोटे. HPV vaccine HPV संबंधित कर्करोग जसं की सर्वायकल कॅन्सर, HPVमुळे झालेल्या घशाचे कॅन्सर आणि गुदद्वाराचे कॅन्सरकडनं पण आपल्याला सुरक्षा देते. त्याचबरोबर ही लस नुसतं मुलींसाठी नाही तर मुलांसाठी सुद्धा आहे. ही लस कधी दिली पाहिजे? HPVच्या संपर्कात येण्यापूर्वी म्हणजे शारीरिक संबंध होण्याच्या आधी 9 ते 14 वर्षात घेतली पाहिजे, तेव्हा ती सगळ्यात जास्त प्रभावित असते. पण खूप उशीर झालेला नाही. जर तुम्ही घेतली नसेल तर वयाच्या 45 वयापर्यंत तुम्ही घेऊ शकता, पण जेवढं लवकर घेतलं तेवढं चांगलं. HPV vaccine हे खूप चांगलं आहे, सुरक्षित आहे, सायंटिस्टनी खूप अभ्यास करून बनवलेलं आहे आणि हा 90%पेक्षा जास्त प्रभावी आहे. सर्वायकल कॅन्सर हा असा कॅन्सर आहे ज्याला तुम्ही टाळू शकता. म्हणूनच HPV वॅक्सिनबद्दल तुमच्या डॉक्टरांबरोबर चर्चा करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि त्यांना जागरूक करा.